छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील आदर्श गाव शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा चौऱ्याहत्तर घरी महालक्ष्मी मातांचं आगमन स्थापन करण्यात आले आहे. तसेच सोमवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महालक्ष्मी मातांची संपूर्ण सजावट करून मातेची अनेक घरांतील शेतकरी, मजूर परिवारातील महिला खूप चांगल्या प्रकारे साडी, वस्त्र नवीन आणि सजावट शृंगार करून आकर्षक प्रकारे सजावट करतात. ही परंपरा खूप वर्षांपासून आजही सुद्धा चालू आहे. महालक्ष्मी मातेला वेगवेगळ्या प्रकारचे उपहार, नैवेद्य देऊन गावातील महिला, पुरुष या जेवणाचे निमंत्रण देऊन महाप्रसादाचे कार्यक्रम घरोघरी केले जातात. आदर्श ग्राम येथील माता महालक्ष्मी स्थापना पूजन महादेव बाबूराव शिखरे, श्री शंकरराव वसू, श्री सागर भैया साबळे साहेब, सचिन साव, श्री आशिष खरडा खरकाडे अशा प्रकारे गावांमध्ये खूप वर्षांपासून अनेक घरी महालक्ष्मी मातांचं पूजन केलं जातं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.